आसोला पाटीपाशी आश्रम आहे वयोवृद्ध लोकांसाठी. स्नेह आश्रम आश्रमाचं नाव आहे. ज्यांना आई वडील नाहीत तसे आश्रम आहेरे आहेर साहेबांना काढलेला आहे गोरगरिबासाठी. तिथं चाळीस महिला राहतात. अचानक आजार आजारी पडल्या होत्या, त्यांना I C यूमध्ये ॲडमिट केलं आणि महाराष्ट्राचं संपूर्ण लक्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतील, गोरगरिबाचे दैवतच आहेत ते. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकरांचे लक्ष जिल्ह्यावर, आरोग्यावर आहे आणि मानवसेवा हीच ईश्वर सेवा आहे. सोबत काही येणार नाही. हजार कोटीची बी संपत्ती असली तर सगळं सोडून जायचे, पण वयोवृद्ध लोकांचा सेवा करणं, ज्याला कुणी नाही त्याची सेवा करणं हे मानवा देव आहे. आणि अं, देवाची सेवा करतो किंवा मानवा देव आहे त्याची सेवा करतो, हेच सर्वात मोठं पुण्याचं काम आहे. एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या पेशंटची सेवा मी वीस वीस बावीस वर्ष झाले मी दवाखान्यात सेवा करतो आणि काही अपेक्षा नाही, आरोग्याची सेवा करतो. जय श्रीराम, जय श्रीराम.